माता भगिनींसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरण्याकरिता शनिवार आणि रविवार 6 ते 7 जुलै दरम्यान सकाळी 10 ते सायंकाळी 5 या वेळेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस ठाणे मध्यवर्ती कार्यालयामध्ये 2 दिवसीय शिबिराचं आयोजन केल्याची माहिती प्रदेश प्रवक्ते ठाणे व पालघर समन्वयक ठाणे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे व प्रदेश सरचिटणीस अल्पसंख्याक निरीक्षक नजीब मुल्ला यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम सुरू आहे. माता भगिनींसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता अर्ज भरण्याकरिता महिलांची मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी होत आहे. अनेक त्रुटी महिलांना भेडसावत आहेत, अनेक शंका महिलांकडे उपस्थित होत आहेत. महिलांची होणारी धडपड आणि धावपळ लक्षात घेता ठाण्यातील राष्ट्रवादी काँग्रेस ठाणे मध्यवर्ती कार्यालयामध्ये ठाणे पालघर समन्वयक ठाणे जिल्हा अध्यक्ष व प्रदेश सरचिटणीस अल्पसंख्याक निरीक्षक नजीब मुल्ला आणि आनंद परांजपे यांच्या मार्गदर्शनाखाली 2 दिवसीय शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या शिबिराअंतर्गत महिलांना आवश्यक असणारी कागदपत्र काढून देण्यापासून त्याचबरोबर फॉर्म भरणे आणि तो अपलोड करण्यापर्यंतची सर्व प्रक्रिया या ठिकाणी सुरू आहे. येत्या 2 दिवसामध्ये हा उपक्रम येथे सुरू राहणार आहे. आज शनिवार आणि उद्या रविवार असा 2 दिवस हा उपक्रम सुरू राहणार असून सकाळपर्यंत 500हून अधिक महिलांनी या उपक्रमाचा लाभ घेतला आहे. तर उद्या देखील हा उपक्रम सुरू राहणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन प्रदेश प्रवक्ते ठाणे व पालघर समन्वयक ठाणे जिल्हा अध्यक्ष आनंद परांजपे व प्रदेश सरचिटणीस अल्पसंख्याक निरीक्षक नजीब मुल्ला यांनी केले आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे शहर जिल्ह्याच्या वतीने जी अर्थसंकल्पामध्ये घोषणा करण्यात आली की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनेचा लाभ घेण्यासाठी 2 दिवसाचं शिबिर हे राष्ट्रवादीच्या मध्यवर्ती कार्यालयामध्ये आम्ही भरवलेलं आहे. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थ व वित्त मंत्री माननीय अजितदादा पवार साहेब व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब या महायुतीच्या तिन्ही नेत्यांनी ही घोषणेची योजना बजेटमध्ये केली. मी खास करून आमच्या मंत्री अदितीताई तटकरे यांचे विशेष आभार मानीन. त्यांच्या खात्यातर्फे महिला व बालकल्याण विभागातर्फे योजना राबवण्यात येत आहे. आम्ही इथे फॉर्म भरून देण्याची व्यवस्था देखील, कारण अनेक महिलांना फॉर्म भरायला अडचण येते. बँकेचा account, IFSC code, Aadhaar card number अशा अनेक रकाने त्याच्यामध्ये भरायचे आहेत. त्यामुळे आम्ही फॉर्म भरण्याची सुविधा देखील ठेवलेली आहे. फॉर्म तो आम्ही सगळे डॉक्युमेंट्स ओके आहेत की नाही चेक पण करतोय आणि अपलोड देखील त्यांना करून OTP किंवा रिसीट देतोय.
राष्ट्रवादीचे आमचे सर्व सन्माननीय नेते अजितदादा पवार, देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनानुसार व आदितीताई तटकरे यांची मोलाचे मार्गदर्शन मिळाल्यामुळे आज ह्या तिघांचे आम्ही मनापासून आभार मानतो की लाडकी बहीण ही योजना सगळ्या महिला भगिनींसाठी अख्ख्या महाराष्ट्रातून लागू केल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार.